आपल्या शाळेमध्ये आपण शिक्षणाबरोबरच आपल्या आहाराविषयी कसं जागरूक राहिलं पाहिजे याविषयी वेळोवेळी मार्गदर्शन केलेलं आहे. तुमच्या आईवडिलांना ज्यावेळेस आपण पालक मिटिंगला बोलवलं त्यावेळेस पण आपण त्यांना सांगितलं की आपण चांगला आहार कोणता ठेवला पाहिजे आणि कोणता आहार आपल्या शरीराला अपायकारक आहे तो टाळला पाहिजे हे पण सांगितलेलं आहे. आज आपण आपल्या शाळेमध्ये आरोग्यासाठी एकदम पोषक असणारे लाडू बनवणार आहोत पहा, शेंगदाण्याचे लाडू. पण ते शेंगदाण्याचे लाडू बनवण्यासाठी आपल्याला काय काय लागतंय हे सुरुवातीला पाहायचं पहा. आपल्याला त्यासाठी लागणार इथं शेंगदाणे महत्वाचे काय आहेत? शेंगदाणे. नंतर आहे पहा हा काय आहे? आणि जर तो गुळ आपण केमिकल विरहित जर घेतला गुळ तर तो नक्कीच आपल्या शरीराला फायदेशीर ठरतो. त्याचप्रमाणे हे आहे पहा तूप, गावरान तूप. कोणतं तूप आहे? हा, हे तीन घटक आपल्या शरीरासाठी अत्यंत पोषक आहेत आणि हे तीन घटक वापरून आपल्याला लाडू बनवायचे. चला तर बनवूयात मग आज आपण शेंगदाण्याचे लाडू. सुरुवातीला कढईमध्ये चांगले व्यवस्थित असे शेंगदाणे भाजून घ्यायचेत पहा. भाजताना ते जळणार नाही याची काळजी घ्यायची. त्यांना थोडा वेळ झालं का हलवायचे जेणेकरून ते जळणार नाहीत. जास्त शेंगदाणे असतील तर एकाच वेळी सगळे व्यवस्थित भाजत नाहीत, त्यामुळं आपण थोडे थोडे घेऊन ते शेंगदाणे जर भाजले तर ते नक्कीच चांगले भाजतात, जेणेकरून आपले लाडू चविष्ट होतील. हे शेंगदाणे भाजण्यासाठी ॲल्युमिनियम कढईचा वापर न करता जर आपण लोखंडी कढईचा वापर केला तर नक्कीच हे घटक आणखी चांगल्या प्रकारे या लाडूमध्ये उतरतील. आपल्याला काय करायचं आहे, चाकूच्या मदतीनं हा गूळ बारीक करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला त्या शेंगदाण्याचा ज्यावेळेस आपण तो भुगा करू आपण त्यावेळेस त्यामध्ये तो व्यवस्थित मिक्स होईल आणि आपले लाडू व्यवस्थित बनतील. फक्त काळजी घ्यायची, चाकूने ज्यावेळेस आपण तो गूळ बारीक करणार आहे त्यावेळेस आपल्या हाताला इजा होणार नाही, दुखापत होणार नाही याची काळजी घ्यायची. त्यासाठी घरातल्या मोठ्या माणसांची मदत घ्यायची. तुम्ही स्वतः चाकूने हे काम करायचं नाही. लक्षात? आपण चुलीवर हे शेंगदाणे भाजून घेतल्यानंतर मिक्सरच्या मदतीने आपल्याला ते बारीक करायचे पहा, जेणेकरून आपल्याला त्याचे चांगले लाडू बनवता येतील. हा, चला आता मिक्सरच्या मदतीने आपण यांना बारीक करूयात. घरातील मोठ्या माणसांच्या मदतीनं मिक्सर चालवायचे पहा, तुम्ही स्वतः मिक्सर चालू करायचं नाही. मिक्सरच्या मदतीने आपण हे शेंगदाणे बारीक करून घेऊयात.
जास्त बारीक न करता मध्यम स्वरूपात बारीक करायचं आहे, जेणेकरून आपल्याला गूळ टाकून त्याला पुन्हा बारीक करायचं आहे. पहा, गूळ एकजीव होण्यासाठी आपण त्याला पुन्हा बारीक करणार आहोत. सुरुवातीला मोठे मोठे तुकडे करून घेऊयात शेंगदाण्याचे. आता काय करतोय पहा, हा जो गूळ बारीक केलेला आहे का तो आपल्याला ह्या शेंगदाण्याच्या कूटमध्ये मिक्स करायचा आहे. हा आपण तो मिक्स करूयात. या पद्धतीने तो मिक्स करायचा आहे आणि त्याला पुन्हा मिक्सरमधून फिरवायचं आहे, जेणेकरून ते सगळे एकजीव होईल. लक्षात घ्या बरं का, तुम्ही घरी हे शेंगदाण्याचे लाडू बनवायचे आहेत. आपण आपल्या शरीरासाठी पोषक घटक कोणते कोणते आहेत याची जशी माहिती देतोय तसंच तुम्ही ते प्रत्यक्ष वापरले पण पाहिजे, तसे आहारात ठेवले पण पाहिजे. आणि मग हे व्यवस्थित मिक्स करायचंय. आता आपण शेंगदाणे किती घ्यायचे आणि गूळ किती घ्यायचे याचं पण प्रमाण आहे. जेवढे आपण शेंगदाणे घेऊ त्याच्या निम्म्या वजनाचा गूळ घेतला पहा आपण. पूर्ण व्यवस्थित कालून घ्यायचे पहा. हे गूळ शेंगदाणे एकत्र केल्यानंतर आपल्याला मिक्सरच्या मदतीने त्याला अजून बारीक करायचंय, जेणेकरून ते एकजीव होईल. पहा, फक्त मिक्सर वापरताना काळजी घ्यायची. आपण आता पुन्हा मिक्सरच्या मदतीनं पहा पूर्ण एकजीव केलंय पहा, आहे का नाही शेंगदाणे आणि गूळ. आता यामध्ये हे आपलं गावरान जे तूप आहे ते तूप आपण यामध्ये मिक्स करतोय पहा, पूर्ण टाकतोय आणि ते हलवायचं व्यवस्थित मग चमच्याने, हा, जेणेकरून सगळी चव त्याची सगळीकडे उतरेल, त्याचा अर्क सगळीकडे उतरेल. कसला सुगंध येतोय पहा तुपाचा, खमंग वास येतोय का? तूप हे आपल्या शरीराला खूप म्हणजे ताकद देत असतं आणि त्यात या शेंगदाण्याच्या लाडूतून आपल्याला अनेक पौष्टिक घटक, पोषक घटक भेटत असतात. त्यामुळे आपण दुकानातले इतर इकडचे तिकडचे बाहेरचे उघड्यावरचे पदार्थ न खाता घरी सांगायचं की आम्हाला सुद्धा असे शेंगदाण्याचे लाडू बनवून द्या आणि आमचं शरीर सुद्धा तंदुरुस्त बनवा. हा, या पद्धतीने आपण त्याला पूर्ण तूप त्यामध्ये मिक्स करतोय. पूर्ण व्यवस्थित हलवायचंय, जेणेकरून सगळ्या भागामध्ये या तुपाचा अर्क उतरेल. आणि मग पहा कसे मस्तपैकी स्वादिष्ट, रुचकर आणि पौष्टिक असे हे गुळ शेंगदाण्याचे लाडू तयार होत आहेत. पहा काय बनवतोय आज आपण? आपल्या शरीरासाठी पोषक असणारे गुळ शेंगदाण्याचे लाडू.
अशा पद्धतीनं आपण गूळ, शेंगदाणे आणि तूप यांच्या मदतीनं हे छान असे हे लाडू बनवलेले आहेत. पहा, हे लाडू खाण्याचे फायदे काय काय तुम्हाला सांगतो मी आता. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा फायदा आहे पहा, यामध्ये कॅल्शियम भरपूर आहे. कॅल्शियम, त्यामुळे आपली हाडं मजबूत होतात, आपल्या स्नायूंची वाढ चांगली होते. शिवाय या गुळ शेंगदाणे खाण्यामुळं आपल्या शरीरातील हिमोग्लोबिनचं प्रमाण वाढतं, रक्त चांगलं होतं, रक्त शुद्ध होतं. शिवाय ज्याला पोटाचे काही विकार येतं, पचन होत नाही व्यवस्थित, अपचनाचा त्रास आहे, त्याचा हा अपचनाचा त्राससुद्धा दूर होतो, म्हणजे पचन व्यवस्थित होतं. तुम्ही लहान येतं, तुमच्या आता शरीराची वाढ चालू आहे, तर गूळ शेंगदाण्याचे लाडू जर तुम्ही नियमितप्रमाणे दररोज खाल्ले तर तुमच्या शरीराची वाढसुद्धा चांगली होणार. त्यामुळं तुम्ही प्रत्येकानं गूळ शेंगदाणे खायचेच, त्याचे लाडू बनवून खायचे. त्यामध्ये आपण तूप टाकले पहा, तुपामध्ये खूप ताकद असते. पैलवान मंडळी, जिमचा व्यायाम करणारी मंडळी जी आहेत ती आवर्जून हे अन्नपदार्थ घेतात, म्हणजे गूळ शेंगदाणे तूप खातात. आपण सुद्धा हा गूळ शेंगदाण्याचा लाडू दररोज जर एक खाल्ला तर तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होईल. शिवाय आपल्या घरी आपली आई असेल, आपली बहीण असेल किंवा आजी असेल, या महिलांसाठी तर गूळ शेंगदाण्याचे लाडू अत्यंत उपयुक्त आहेत. येते लक्षात? शिवाय या गूळ शेंगदाण्याच्या लाडूमुळे आपली त्वचा सुद्धा चांगली होते, त्वचेमध्ये सुद्धा तेज येतं. असे खूप फायदे येतं. म्हणजे मी जेवढे सांगितले तेवढेच नाही, अजून सुद्धा फायदे आहेत. तुम्ही जर वेगवेगळी आयुर्वेदिक पुस्तकं बघितली आयुर्वेदशास्त्राची, तर त्यामध्ये तुम्हाला आणखी माहिती भेटेल. मोबाईलच्या या जगामध्ये तुम्ही यूट्यूबवर सर्च केलं तर तुम्हाला आणखी सुद्धा फायदे माहिती होतील आणि तुम्ही या सगळ्या फायद्यांचा आपल्या जीवनामध्ये उपयोग करून घ्या. आपल्या शाळेमध्ये आपण आज सर्वांनी मिळून हे जे गुळ शेंगदाण्याचे लाडू बनवलेत आणि आपण ते खाणार आहोत, हे फक्त शाळेपुरतं मर्यादित ठेवायचं नाही, तर तुम्ही तुमच्या घरी पण सांगायचं आणि सगळ्यांनी गुळ शेंगदाण्याचे लाडू नियमितपणे आपल्या आहारामध्ये ठेवायचे. आलं लक्षात? आहाराबाबत आपण जर मुलांना लहानपणापासूनच व्यवस्थित मार्गदर्शन केलं, त्यांना योग्य ते पटवून दिलं, तर ही भारताची भावी पिढी नक्कीच सुदृढ बनल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही जो आता गुळ शेंगदाण्याचा लाडू खाताय तो कसा लागतोय चवीला? गोड लागतोय. आवडला तुम्हाला? छान. अशाच पद्धतीने तुम्ही घरीसुद्धा असे गुळ शेंगदाण्याचे लाडू बनवायला लावायचे आणि घरातल्या सगळ्या मंडळींनी त्याचा आनंद लुटायचा, कारण हे आपल्या शरीरासाठी अत्यंत पौष्टिक आहेत.